Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी कोमल, news twenty four Sahyadri तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. सध्या विरोधी पक्षाकडून निवडणूक आयोगावर वेगवेगळे आरोप होत आहेत. नुकताच दिल्लीत दोनशे ते तीनशे खासदारांनी निवडणूक आयोगावर मोर्चा काढला होता. त्याबद्दल वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांना पत्रकारांनी विचारलं, त्यावर ते म्हणाले की मी एवढंच म्हणेन की लोक निवडणूक आयोगाविरोधात लढायला उभे राहिलेत. हा एक चांगला संदेश गेला. छत्रपती संभाजीनगरमध्ये पंचवीस हजार दुबार नाव आढळून आली आहेत. अनेक मतदारसंघात दुबार नावं आहेत. त्यावर विचारलं असता प्रकाश आंबेडकर म्हणाले की याचं उत्तर निवडणूक आयोगानं दिलं पाहिजे. भारतीय हवामान विभागाकडून मोठा अलर्ट देण्यात आला आहे. यामुळे नागरिकांनाही सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. कोकणात आज जोरदार पाऊस हजेरी लावणार आहे. ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला पावसानं पाठ फिरवल्यानंतर शेतकरी राजा चिंतेत होता. आता परत एकदा पाऊस हजेरी लावताना दिसतोय. ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला पाऊस कमी झाल्याचं चित्र राज्यात होतं. आता परत एकदा पावसानं जोर धरलाय. काल काही भागात पावसानं हजेरी लावली आहे. हवामान विभागाकडून तेरा ते पंधरा ऑगस्ट पर्यंत मुसळधार पावसाचा इशारा दिला. राज्यातील अनेक भागात आज जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यात महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं होतं. मात्र त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला पराभवाचा मोठा धक्का बसला. महायुतीनं जोरदार पुनरागमन केल्याचं पाहायला मिळालं. राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं. या दरम्यान विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर महाविकास आघाडीमधील अनेक दिग्गज नेत्यांनी महायुतीमध्ये प्रवेश केल्याचं पाहायला मिळतंय. या दरम्यान गेल्या दोन दिवसांमध्ये काँग्रेसला दोन मोठे धक्के बसलेत. ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांच्यात आणि गुहागर तालुक्यातील ब्राह्मण सहाय्यक संघात कलगीतुरा लागला आहे. भास्कर जाधव यांनी मुंबईतील मेळाव्यात ब्राह्मण सहाय्यक संघ नेत्यांवर टोकाची टीका केली आहे. ब्राह्मण सहाय्यक संघाचे गुहागर तालुका अध्यक्ष घनश्याम जोशी यांना बेडकाची उपमा दिली आहे. आता भास्कर जाधव यांनी पुन्हा ब्राह्मण समाजाला डिवचणारे स्टेटस ठेवल्यानं नवा वाद निर्माण झालाय. त्यांनी साने गुरुजी चित्रपटातील स्टेटस ठेवल्यानं नवा वाद झालाय. भाजपाचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण सांगलीत काल सायंकाळी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या घरी भेट घेतली आणि जेवणाचा आस्वाद घेतला. त्यामुळे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्यासोबतच्या डिनर डिप्लोमोसीची सध्या जिल्ह्यात चर्चा होत आहे. या निमित्तानं सांगलीत जयश्री पाटील यांच्या पाठोपाठ आता काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील देखील भाजपाच्या वाटेवर असल्याच्या चर्चांवर आता शिक्कामोर्तब झालंय.
सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी कृषी मंत्री पदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर आज विदर्भ दौऱ्याच्या निमित्तानं त्यांचे अकोला इथं आगमन झालंय. यावेळी रेल्वे स्थानकावर त्यांचं वारकरी बांधवांनी भव्य स्वागत केलंय. हा त्यांचा दोन दिवसांचा शासकीय दौरा असणार आहे. या दौऱ्यात ते विविध ठिकाणी भेटीसाठी जाणार आहेत. मात्र घरात पंढरीची वारी असलेले शेतकरी आणि राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचं वारकरी बांधवांकडून करण्यात आलेल्या आगळ्या वेगळ्या स्वागतानं ते भावूक झाल्याचं बघायला मिळतंय. छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण केल्यानं हकालपट्टी झालेल्या सूरज चव्हाण यांना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या पक्षाकडून पुन्हा संधी देण्यात आली आहे. सूरज चव्हाण यांच्याकडे राष्ट्रवादीच्या प्रदेश सरचिटणीस पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. बावीस जुलैला राष्ट्रवादीच्या युवक प्रदेश अध्यक्ष पदावरून चव्हाण यांची हकालपट्टी झाली होती. या कारवाईला महिना होत नाही तोच सूरज चव्हाण यांना उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून पुन्हा संधी देण्यात आली आहे. सूरज चव्हाण यांना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं पुन्हा संधी दिल्यानं छावाचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. वरळीमधील बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्पांतर्गत पहिल्या टप्प्यात म्हाडाकडून येथील पाचशे छप्पन्न रहिवाशांना आज चावी वाटप केली आहे. आज यशवंत नाट्य मंदिर इथं पाचशे छप्पन्न लाभार्थ्यांना चावी वाटपाचा कार्यक्रम झाला. आज या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत अनेक मंत्री हजर राहणार होते. भंडारा जिल्ह्यातील शेतकरी, शेतमजूर, संजय गांधी श्रवणबाळ वृद्धपकाळ योजनेचे लाभार्थी तसंच सर्वसामान्य नागरिक, कामगार, महिला, युवा वर्ग मागील अनेक वर्षांपासून विविध समस्यांनी त्रस्त असून विद्यमान राज्य सरकारनं निवडणूक काळात दिलेली अनेक आश्वासनं आजपर्यंत पूर्ण झालेली नाहीत. त्यामुळे सर्व घटकांच्या मनात नाराजी आहे. याकरिता भंडारा इथं बुधवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या मंडल यात्रा सोबत जिल्ह्यातील शेतकरी आणि सामान्य जनतेच्या विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी भंडारा शहरातील हुतात्मा स्मारक शास्त्री चौक भंडारा इथून भर पावसात गांधी चौक मार्गे त्रिमूर्ती चौक असा भंडारा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. न्याय हक्कासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं काढण्यात आलेल्या शेतकरी आणि सर्वसामान्यांच्या हक्कांच्या मोर्चाला भर पावसातही प्रचंड प्रतिसाद मिळाला. मोर्चात प्रदेशाध्यक्ष आणि आमदार शशिकांत शिंदे, आमदार रोहितदादा पवार, माजी आमदार सुनील भुसारा, ओबीसी प्रदेशाध्यक्ष राज राजापूरकर तसंच माजी आमदार भंडारा जिल्हाध्यक्ष चरण वाघमारे तसंच जिल्हा स्तरावरील सर्व सेल जिल्हाध्यक्ष, जिल्हा कार्यकारिणी पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी, शेतमजूर, महिला, युवक, युवती मोठ्या संख्येनं उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. या दरम्यान मोर्चानं सर्वांचं लक्ष वेधलं. यावेळी पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. हुतात्मा स्मारक शास्त्री चौक इथून निघालेला मोर्चा त्रिमूर्ती चौक इथं पोहोचल्यानंतर धडक मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. यावेळी मोर्चात सहभागी झालेल्या नेत्यांनी भाषणातून संबोधित करत सत्ताधाऱ्यावर ताशेरे ओढले आणि शेतमालाला हमीभाव, कर्जमाफी, पिकांच्या नुकसानीची तातडीनं भरपाई तसंच शेतकरी विरोधी धोरणांचा निषेध करीत मागण्या मांडल्या. दरम्यान आमदार रोहित पवार भाषणातून म्हणाले की भंडारा विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, धानाला बोनस, शेतकऱ्यांना मोफत वीज यासोबत अनेक आश्वासनं महायुती सरकारनं दिली होती. मात्र सत्तेवर येताच त्यांना या सर्व गोष्टींचा विसर पडतो. आपल्या सोयीप्रमाणे ते दिलेला शब्द विसरतात. त्यामुळे महाराष्ट्रातील भाजप महायुतीचं सरकार हे गजनी सरकार आहे, अशी टीका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी केली आहे. त्यानंतर शिष्टमंडळानं भंडारा जिल्हाधिकारी यांच्या मार्फत मागण्यांचं निवेदन सादर करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवण्यात आलंय. या बातमीसोबत सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.